नमस्कार मैत्रिणींनो, आमच्या Old is Gold म्हणजे जुनं ते सोनं या चॅनलवरती मी प्रतिभा तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहे कऱ्यात आंघोळ घालतानाची गाणी. कऱ्यात म्हणजे काय, तर नवरदेवाची बहीण पाच कलश घेऊन येते. ते पाच कलश मांडवामध्ये त्याची पूजा केली जाते. त्याच्यामध्ये हळकुंड, सुपारी, हळदी कुंकू, तांदूळ घालतात, पाणी घालतात, त्याच्यावर एक आंब्याचा डहाळा ठेवतात, त्याच्यावरती नारळ ठेवतात आणि हे पाच कलश मांडवामध्ये पाच ठिकाणी ठेवतात. त्याच्या भोवतीनं दोऱ्याचे पाच वेढे घातले जातात आणि नवरा नवरी आणि पाच सुवासिनी या कऱ्याच्या भोवती पाच फेरे मारतात, कऱ्यामध्ये प्रवेश करतात आणि मग नवरा नवरीला आंघोळ घातली जाते. तेव्हा हे जे काही सर्व विधी करतात तेव्हा गायच्या काही ओव्या आहेत, त्याच ओव्या मी आज सादर करणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आवडल्यास लाईक आणि कमेंट करून जरूर सांगा. चला तर मग पाहूयात कऱ्यात आंघोळ घालतानाची गाणी.
पाच करय पूजी गईल, पाच करय पूजी गईल, पाच करय पूजी गईल, पाच करय पूजी गईल. त्याला घातला दोऱ्याचा फेर, त्याला घातला दोऱ्याचा फेर, त्याला घातला दोऱ्याचा फेर, त्याला घातला दोऱ्याचा फेर. थाटमाट ग करण्याचं स्वप्न वरमाईचं ग झालंय पुर. थाटमाट ग करायचं स्वप्न वरमाईचं ग झालंय पुर. पाच करय पूजी गईल, पाच करय पूजी गईल, पाच करय पूजी गईल, पाच करय पूजी गईल. त्याला घातला दोऱ्याचा येडा, त्याला घातला दोऱ्याचा येडा. वरमाई वर बाप चिंताव सोडा, वरमाई वर बाप चिंताव सोडा, वरमाई वर बाप चिंताव सोडा, वरमाई वर बाप चिंताव सोडा. पाच करय पूजी गईल, पाच करय पूजी गईल, पाच करय पूजी गईल, पाच करय पूजी गईल. वर ठेवला आंब्याचा डाळा, वर ठेवला आंब्याचा डाळा, वर ठेवला आंब्याचा डाळा, वर ठेवला आंब्याचा डाळा. सारे गणगोत पाहती बाई, लग्नाचा एवढा मोठा ग सोहळा. सारे गणगोत पाहती बाई, लग्नाचा एवढा मोठा ग सोहळा. पाच करय पूजी गईल, पाच करय पूजी गईल. आणि ठेवला वर नारळ, आणि ठेवला वर नारळ, आणि ठेवला वर नारळ आत घातलं हळदी कुंकू तांदूळ. आणि ठेवला वर नारळ आत घातलं हळदी कुंकू तांदूळ. हळदी कुंकवाचा पाटग गेला, हळदी कुंकवाचा पाटग गेला, हळदी कुंकवाचा पाटग गेला, हळदी कुंकवाचा पाटग गेला. पाच सुवासिनी मिळून चला, पाच सुवासिनी मिळून चला, पाच सुवासिनी मिळून चला, पाच सुवासिनी मिळून चला. नवरा नवरीला पाणी ग घाला, नवरा नवरीला पाणी ग घाला, नवरा नवरीला पाणी ग घाला, नवरा नवरीला पाणी ग घाला. थोराचा नवरा पाणी ग नातो, थोराचा नवरा पाणी ग नातो, थोराचा नवरा पाणी ग नातो, थोराचा नवरा पाणी ग नातो. हळदी कुंकवाचा पाटग जातो, हळदी कुंकवाचा पाटग जातो, हळदी कुंकवाचा पाटग जातो, हळदी कुंकवाचा पाटग जातो. पाटाचं पाणी पारवा पितो, पाटाचं पाणी पारवा पितोय, पाटाचं पाणी पारवा पितो, पाटाचं पाणी पारवा पितोय. नवऱ्याचा आई बाप कौतुक पाहतो, नवऱ्याचा आई बाप कौतुक पाहतोय, नवऱ्याचा आई बाप कौतुक पाती, नवऱ्याचा आई बाप कौतुक पाती.